कोल्हापूरपासून दिल्लीपर्यंत मागच्या काही दिवसांपासून एकाच प्रश्नावर चर्चा सुरू आहे, महादेवी हत्तीण परतणार का? पण आता या प्रश्नाचं उत्तर लवकरच मिळण्याच्या आशा निर्माण झाल्या. लोकभावना लक्षात घेऊन सरकारनं या विषयावर न्यायालयात लढा देण्याचा निर्णय घेतलाय. सरकारनं महादेवी हत्तीणीच्या देखभालीसाठी मठ संस्थाला पूर्णपणे मदत करण्याचीही तयारी दर्शवली. हे बघता महादेवी हत्तीणीला परत आणण्याबाबत हिरवा कंदील मिळेल का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. हे नेमकं प्रकरण काय आहे आणि पुढच्या टप्प्यात नेमकं काय होऊ शकतं हे जाणून घेऊया आजच्या भागातून. नमस्कार, मी श्रीहरी धुमा, आपण बघताय बोल बिंदास. शिरोळ तालुक्यातलं नांदणी हे गाव अनेक शतकांपासून जैन समाजाचं स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थानाचं नावाचं मठ तिथं आहे. या मठाकडंच महादेवी हत्तीणीचं पालकत्व होतं. माधुरी या नावानं देखील हत्तीणीला साथ घातली जायची. महाराष्ट्र, कर्नाटकातली आठशे त्रेचाळीस गावं या मठाशी आणि महादेवीशी जोडली गेली. तेराशे वर्षापासून या मठात हत्तीची परंपरा आहे. इथल्या धार्मिक कार्यक्रमांमध्ये वर्षानुवर्ष हत्तीचा सहभाग राहिलाय असं मठ संस्थानाकडून सांगण्यात येतं. मागच्या तेहतीस वर्षापासून इथं महादेवी हत्तीणीचा वास होता. मठ आणि गावकऱ्यांमध्ये ती मिसळून गेली होती, त्यामुळं सर्वांचीच तिच्यावर श्रद्धा जडली होती. मात्र वन्य प्राण्यांचे हक्क व देखभालीसाठी लढणाऱ्या पेटा या संस्थेच्या कार्यकर्त्यांनी हत्तीणीची मठात योग्य देखभाल होत नसल्याची तक्रार दिल्लीतील उच्चाधिकारी समितीकडे केली. उच्चाधिकारी समितीनं त्याचा दखल घेत गुजरातमधल्या वनतारामध्ये तिचं स्थलांतर करण्याच्या सूचना दिल्या. त्यानंतर नंदिनीच्या मठानं मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. त्यानंतर या निर्णयाला स्थगिती बसली. पण त्यानंतर हत्तीणीला वनतारामध्ये हलवण्याचा निर्णय कायम केला. त्यानंतर महादेवी हत्तीणीला निरोप देताना लोकांच्या भावना अनावर झाल्या. लोकांनी तीव्र आंदोलन केली, रास्ता रोको केला. सरकारला या सगळ्याची दखल घेणं भाग पडलं. या पार्श्वभूमीवर मंगळवारी याविषयी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत या प्रश्नावर सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतला. याशिवाय महादेवीच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी विशेष पथक नेमण्याची घोषणा करण्यात आली. त्यानुसार महाराष्ट्र सरकार आता याबाबतचं सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्याची तयारीत आहे. महादेवी हत्तीणीचा परत पाठवणीचा विषय कोल्हापूरच्या जनतेनं हातात घेतलाय, त्यामुळे हा लोकांचा विषय झालाय. हे लक्षात घेऊन महादेवी हत्तीण परत यावी ही सरकारची स्पष्ट भूमिका असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. महादेवी हत्तीणीसाठी कोल्हापूरचे राजकारणी, समाजातील कार्यकर्ते सगळेच आता एकवटलेले दिसतात. राजू शेट्टी यांनी तर वंतारा हलवण्याचा प्रयत्न बनावट कागदपत्रांच्या आधारे केल्याचा गंभीर आरोप केलाय. महादेवी हत्तीणीचं हे प्रकरण सरकारसाठीही तसं नाजूकच आहे. महादेवी हत्तीणीचं इथल्या गावकऱ्यांचं, येथील जनतेचं वेगळं नातं आहे. त्यामुळं तिला आणण्यासाठी सरकारला कायदेशीर लढा द्यावा लागेल, चांगले वकील द्यावे लागतील. सरकारलाही त्याकरिता शंभर टक्के प्रयत्न क्रमप्राप्तच ठरू शकतं. हे बघता न्यायालयातही महादेवी हत्तीणीविषयी सकारात्मक निर्णय होतील अशी आशा येथील लोक बाळगून आहेत.
न्यायालयाने तसा निर्णय दिला तर महादेवीचा परत येण्याचा मार्ग निश्चित मोकळा होऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. जय हिंद.